नमस्कार मित्रांनो, Sandip Wakchaure युट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, बाबाला बघायला कोण कोण आले बघा, हे सगळे पूर्ण
बाबांना बघायला खूप वर्षानंतर. हे बघा, पहिले त्यांची ती मोठी बहीण.
बाबा, पहिले बाबाला दाखवतो. बाबा, या वयात पण तुम्हाला बघायला आले, तुमचं दुखणं बघायला आले हो, दुसरं काही नाही. हा मम्मी, सांग आता.
हे बघा, बाबांची भाची, म्हणजे माझ्या वडिलांची भाची, बहीणची पोरगी.
अहो, लय गोरे दिसायला लागले.
तो पण भाचा, ती पण भाची. आणि ती माझ्या वडिलांची बहीण आहे बर का, मोठी मोठी ना दादा.
आजी शेजारी आहे ते बरं का.
सगळ्यात लहान आहे आमच्या वडिलांची बहीण.
हा.
आणि ह्या मुली आहे. हे सगळी आमची फॅमिली, माझ्या वडिलांची family.
हा. ह्या मावशीच्या मुली, ही आमची मोठी ताई, छोटी का मोठी? हा, लय दिवसांनी येते नाव हे, म्हणून असं होतं. हा, ते खुर्चीवर बसले का ते ग्रामसेवक काय?
आत्याचा मुलगा.
कोण हे का?
माझे बाळूदाजी.
हा. हा, हे बाळू मामा. त्यानंतर या दोघांना तर तुम्ही ओळखत असाल.
म्हणजे बाबांचा भाचा.
हा, आणि हे काय रे इकडे? हा, तू कोण आहे?
हा जो मुलगा आहे ना, तुम्हाला दाखव.
कोण आहे तू? थांब थांब का मम्मी, तुझं नाव सांग. तुझं नाव काय? शुभम. पूर्ण नाव सांग. इकडे, इकडे, इकडे. शुभम, पूर्ण नाव सांग.
सांगतोय ना तो, थांब.
हा.
शुभम काळे, शुभम प्रकाश काळे.
हा, शुभम प्रकाश काळे का शुभम प्रकाश काळे? अरे, पेपरात येशील तू, बोल लवकर. हा, कितवीला आहे तू? ए, इकडे इकडे. पेपरात कुठं चालला? पेपराच्या बाहेर जाशील आता. कितवीला आहे तू? हा, नाही, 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 कितवीला आहे ते सांग. हा हा, कुठे? इकडे तू, इकडे.
दादा सांग, दादा सांग ना.
सावधान मध्ये उभा राहा पहिले. माग सरक माग. अय अय शक्तिमान, उडून जाशील. हा, इथे बघ हे.
इथं बघून सांग.
सावधान मध्ये उभं राहिला का? ये असं नाही करायला लावलं तुला, नीट नाव सांग.
हात खाली घे, सांग.
दादा, हाताची घडी घाल.
वेदांत दत्ता उदमले.
अरे, तुला तुझं नाव सांगता येत नाही, नीट सांग. पेपरामध्ये येशील तू लोकमत मध्ये.
हात खाली घे, हात खाली.
हात खाली कर, त्या हाताला काहीतरी लागेल दिसतं बघ.
आपल्याला काय सांग, तिकडे पाठवायचे सांग.
हा, नाही नाही, असं लाजू नको येड्या, पोरगी नाही बघायचं तुला. इकडे सांग ना तुझं नाव.
सांग.
अगं, हे दोघांना घे रे, या दोघांना.
हे बघा, हा मनीषा मावशीचा मुलगा आहे.
हा.
हा विरारला असतो.
काय वैभव.
हा, वैभव पाकासाला असतो.
आणि हा तो लय लाजतो हा.
हा हा किरण आहे ना किरण, याला कधी तुम्ही स्टँडवर बघितलं ना, मला फोटो पाठवा बरं घ्यायचा. कुठं दिसू हा? कुठं खोटं बोलला आता मगाशी माझ्यासमोर. कुठं दिसू सांगायचं. बघा, पूर्ण बघून घ्यायचं कशी. तो तुम्हाला माहित होतो आदित्य.
काय म्हणले मामा? हा, आणि मम्मी, यांचं नाव काय? ताईंचं नाव काय? हा, हे लय दिवसानंतर नाही ना, म्हणून आम्ही नाव विसरून जातो. हा बघा. कोण?
नाही विसरलं, कसं काय आत्याला विसरलं?
आत्याने आम्हाला आवाज दिला नाही आल्यापासून, मग आत्याला कसं काय आवाज देऊ मी?
आत्या ही संदीपची, विनूची आत्या बाई.
हा.
आणि हा त्यांचा मुलगा आहे.
हा त्यांचा मुलगा आणि ही काहीच नाव साक्षी.
हा. हा.
साक्षीची मम्मी.
ही साक्षीची मम्मी.
मम्मी.
तिला साक्षी नाही माहिती, टॅक्सी माहिती.
हा, ही टॅक्सीची मम्मी.
हा.
अशा आत्या कसे तुम्ही बरे आहेत ना?
म्हणजे ते खुर्चीवर बसलेले आहे ना त्यांची
आवाज येत नाही.
परत एकदा. बरे आहेत ना? लय काळ्या पडले तुम्ही, काय हो?
गावाचं वातावरण आहे ना?
हा.
मुंबईत कुठं गोरे असतो तुम्ही?
पण गावी येऊन मला
अहो, घर जागा ना, पॅरन लावली लावली नाही तुम्ही आज. काय खोटं बोला त्या? हा, मग कोणते ते आले नवीन?
गावी येऊ येऊ परत आता निघाले तर फेडायला नवी लावायची.
तर बघा, असे आले सर्वजण बाबांना भेटायला. हो, विचारलं का बाबा कशी आहे?
बाबांना विचारलं का?
विचारलं का कसे आहे?
मग विचारलं ना, बाबा बरे आहेत का?
अय, तू खाली बस बर का.
मामाला विचारा कसे, मामाला विचार कसे, बरं आहे का? सर्वांना विचार, तुम्ही बरे आहेत का?
मामा बरे आहेत का असं विचारा.
हा, सर्व बरे आहे ना तुम्ही लोक?
हा, सगळे बरे आम्ही लोक. हे भारी बोलले, सगळे बरे एकदम बरोबर. बाबाला कसं विचारू, सगळ्यांना विचारलं पाहिजे तर एकदम हा.
बरोबर आहे, बरोबर आहे. ते माझ्या आत्या आहे बरं का, सगळ्यात लहान, माझ्या वडिलांची बहीण. माझी पूर्ण फॅमिली आली माझी.
हा, म्हणजे अजून एवढीशीच नाही, लय मोठी फॅमिली आहे. हा, चला मग आता हे सगळे आवडते. कोण?
जवळचे.
हा, हे सगळे जवळ जवळचेच, म्हणजे जवळकडलचे. हे फक्त पनवेल साईडचे आहे ना?
हा, हे पनवेलचे.
हे कधी कधी येतात तर कधी कधी येतीच नाही. आज आले, म्हणजे मागच्या वेळेस आले तो आम्हाला भेटले, त्यावेळेस 15 मिनिटं थांबून गेले. त्यानंतरून हे तुम्ही कुठं असता तो?
हा काय म्हणतोय बघा.
हा. होय.
इकडे फिरव ना कॅमेरा.
कुठं?
लोक मुंबई सेंट्रल.
कोण? हा, तुमचं नाव प्रकाश मामा ना?
नाही, गणेश.
हा, तुम्ही कुठं असतात? थोडा आवाजच नाही येणार राव, थोडं मोठं.
मी आहे तिकडे.
हा हा.
हा. तू राहते का?
मी नालासोपारा.
हे नाना सोपार राहतात. परत नंतर ती मधली आजी आहे ना, ती सध्या इथेच राहती.
कोणती?
हा, मधली आजी.
मधली आजी म्हणजे संदीपची आजी.
हा, आमची आजी हो. हा, त्यानंतरून बाळू मामा, हे यांचे मिस्टर.
बाळूमामाले काम करते.
हा, आणि हे म्हणजे त्यांच्या पण पायाचा प्रॉब्लेम आहे. म्हणजे मागच्या तो कुठं पडले होते ना तुम्ही?
हा, मोटरसायकल.
मोटरसायकलवरून पडले होते. गाडीला फास्ट चालवायचे ना.
सांगते, सांगते.
हा.
गाडी नाही मोडली, पण मी मोडलो.
गाडी नाही मोडले पण मी मोडलो.
माझ्या आत्याचा मुलगा आहे तो.
कोण हे ना? नाही हे.
हे पण, हे पण.
हा, हे पण, हे पण. बाबा.
जिम मारतोय.
अय भाऊ, तू नाव नाही सांगितलं बरं का नीट. हा, तुझा छोटा भाऊ कुठे आहे? गली आहे. तू काय करतो इकडं? तो काय करतोय गली?
बोल, बाबांना बघायला आलो. व्यवस्थित बस, सांग तिथे.
हे असं नको बघू, पेपर देशील. असं कुठं बघतो?
बोल, आम्ही बाबांना बघायला आलो.
बाबांना बघायला आलो म्हणून.
हा.
मांडी घाल बा.
हा बाबा, बाबा कशी दिसते आता पहिल्या साक्षी?
तू शाळेत
ए शिव, तू हुशार आहेस ना? हा, मग मांडी घाल बाळा.
अरे वा.
बोल, आम्ही मामाला बाबाला बघायला आलो.
ए, तू हुशार आहे ना, असे हात नको ठेवू कुठं पण. इथं बघ. बाबाला बघा आणायला आले. बाबा जा तुम्ही, तुम्हाला आणायला आलाय तो. जा आता मग काय.
घ्या कडीवर घ्या, चला.
हा.
कडीवर घ्या.
अय, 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 ऐक ना, मी काय म्हणतो, शिव, मम्मी कुठे तुझी? पप्पा हरवले का?
कोणत्या घरात?
आ मग हे कोण आहे?
मम्मी आहे का? मम्मी आहे?
मम्मी कुठे आहे तुझी मम्मी? जा मम्मीच्या मांडीवर बस, जा बा.
हा.
हा. मग कळण तुझी मम्मी कोण आहे करून.
बस मांडीवर.
अरे वा वा वा.
संपली वेफर्स.
पाय, मम्मी किती शांत बसली. मग मी मागाशी तर लय बोलत होती. हा. का हो, नवऱ्याला का नाही आणलं?
नवरा पंक्चर झाला.
हा, मामाला घेऊन यायचं ना आत्या.
पंक्चर झाले.
ऐकलं प्रकाश मामा, पंक्चर झाले म्हणजे तुम्ही.
हा, पाहिलं ना? पा बायको अशी बोलते, पाहिलं ना? लय अवघड आहे. अरे नीट बस नाही पोऱ्या. हा, याचं नाव काय आहे बघा. ही त्यांच्या मम्मी. हा, बरोबर ना? तो वेदांत. थांबा, तो आठवतोय.
काका भरपूर मोठा युट्यूबर आहे.
हा. कोण?
सगळं फेमस होशील, 3 लाख लोकांमध्ये फेमस होशील.
माझा भाऊ आहे, माहितीये ना? काल पण दाखवला.
मामा, आंघोळ केल्यानंतर लय चिकनी दिसू राहिली तुम्ही. काय भानगड आहे? हा, तर चला, अशी एवढी पूर्ण फॅमिली दाखवली. हे सगळे आमची फॅमिली आहे. हे जवळ साईडची फॅमिली आहे, अर्धे मुंबई साईडचे. हे दुबईला जागी गेले होते, आता परत आले. हा, नंतर हे तर तुम्हाला माहिती आहे संगमनेरचेच आहे. कुठले आहेत तुम्ही? जवळकडलेचेच आहे का? हा, लग्नाचे बाकी आहे. हा, स्टँडवर बघितलं नाही मला सांगा तुम्ही बरं का संगमनेरवाल्यांनो. चला मित्रांनो, आता इथंच बाय करून टाकतो. चला, बाय करा सर्वांनी.
Bye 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 bye.